एरवडा येथे गुरुवारी रात्री उशिरा पैसे देण्यावरून झालेल्या वादातून हल्लेखोरांनी एका हॉटेलमध्ये बंदुकीतून गोळी झाडून एकास गंभीर जखमी केले येरवडा येथील जय जवान नगर येथील विक्की राजू चंडालिया व्यवर्षतीस हा या घटनेत जखमी झालाय एरवडा पोलिसांनी आकाश सतीश चंडालिया अक्षय सतीश चंडालिया ऊस सतीश चंडालिया अभिषेक श्याम चंडालिया राहणार रेंज हिल्स पुणे सुशांत प्रकाश कांबळे राहणार एरवडा येथील पर्णकुटी सोसायटी संदेश संतोष जाधव संकेत तारू दोघे राहणार जय जवान एरवडा या सात संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला या गोळीबारामागील नेमका हेतू अस्पष्ट असून प्राथमिक अहवालासमोर हे वैयक्तिक भांडणातून घडला आहे गुरुवारी पहाटे एकच्या च्या सुमारास अग्रसेन हायस्कूल समोरील एका हॉलमध्ये कुक्यात गुन्हेगारांच्या टोळक्याने के प्रवेश केला त्यांनी हॉटेल चालक विकी चंडालिया यांच्याकडे पैसे देण्याची मागणी केली त्याने नकार दिल्यावर आरोपींपैकी आकाश चंडालिया याने पिस्तूल काढले आणि विकीवर दोन गोळ्या झाडल्या एक गोळी त्याच्या पोटाच्या उजव्या बाजूला कमरेच्या वर लागली शिवाय घटनास्थळावरून पळून जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्यावर लाथांनी वार केले अहवाल प्राप्त झाल्यानंतर एरवडा पोलिसांसह गुन्हे शाखा आणि स्थानिक अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी तत्परतेने प्रतिसाद दिला अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील पोलीस उपायुक्त विजय कुमार मगर गुणे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे सहाय्यक पोलीस आयुक्त आरती बनसोडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ अनेक संशयितांना ताब्यात घेतलाय घटनास्थळावरून अधिकाऱ्यांनी पुरावा म्हणून दोन बंदूक जप्त केले पुढील तपास एरवडा पोलीस करत आहेत